टी व्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा मोताळ्यामध्ये ओटो पॉवर कंपनीकडून सोबत करार करून विद्युत पुरवठा विक्रीसाठी कमर्शियल सोलर प्लांट उभारण्यासाठी मोताळा नगरपंचायत बोगस स्वाक्षरी शिक्के मारून बनावट तयार केल्याप्रकरणी बोराखेडी पोलीस ठाण्यात पाच आरोपींवर नगरपंचायतीची फसवणूक आणि बनावट कागदपत्रे तयार केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले आहे विशेष म्हणजे आरोपीमध्ये मोताळा नगरपंचायत नगराध्यक्ष माधुरी देशमुख स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख यांच्यासह कंत्राटी कर्मचारी आणि कंपनीच्या कर्मचाऱ्यांचा समावेश आहे सोलर घोटाळ्यात नगर अध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवकांवर गुन्हे दाखल झाल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे बनावट प्रकरण या प्रकरणामध्ये नगरपंचायत कार्यालय मोताळा यांच्या वतीने संतोष शंकर इंगडे यांनी स्टेशन बोराकडे येथे एक तक्रार अर्ज दाखल केला होता त्या तक्रारीची सर्व चौकशी हे आमच्याकडील एपीआय बालाजी शेंगुल साहेब यांनी सविस्तर चौकशी करून त्यात स्वतः ए पी आय बाला हे फिर्यादी होऊन त्यांच्या फिर्यादीप्रमाणे दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये आमच्याकडे माधवी कलम चारशे वीस चारशे सदुसष्ट चारशे अडुसष्ट आणि सहकलम चौतीस याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे सदर गुन्ह्यामध्ये आमच्याकडे आरोपी अमोल शिवाजीराव देशमुख रानार मोतळा महेश दिलीप सहाने सावरगाव तालुका अकोला जिल्हा अहमदनगर आणि शांताराम सुपळा लोखंडे विखेड तालुका मुक्त्यानगर तसेच माधुरी पुरुषोत्तम देशमुख नगराध्यक्षा नगरपंचायत मोताळा व सुनील ओंकार मिरकुटे ठावक जावक लिपिक नगरपंचायत मोताळा यांच्याविरुद्ध सदरचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे ना हरकत प्रमाणपत्र हे बनावटीकरण करून आणि शिवसाहेबांची सही ही बनावटी करून सदरचे हरकत प्रमाणपत्र अमल देशमुख आणि इतर साथीदारांनी संगणमत करून तयार करून सदर ओटू कंपनीला दिले त्यामुळे नगरपंचायत कार्यालय यांचे अंदाजे दहा लक्ष रुपयाचे फसवणूक झाल्याची आमच्याकडे तक्रार आहे आणखी आरोपी वाढणार आहे काहीतर गुन्ह्याचा तपास सुरू झाला आहे तरी आरोपी जशी निष्पन्न होतील व साक्षीदारांच्या बयानावरून आरोपी वाढण्या शक्यता नाकारता येत नाही मोताळा नगरपंचायत हत्तीमध्ये ओटू कंपनीने महापारेशन सोबत करार करून विद्युत पुरवठा विक्रीसाठी कमर्शियल मेगा सोलर प्लांटची उभारणी केली गेली या सोलर प्लांटच्या उभारणीसाठी मोताळा नगर पंचायतची परवानगी ओ सी न घेता कंपनीने मोताळा नगर मुख्य अधिकारी गणेश पांडे यांची बनावट ना हरकत बनवून मोताळा नगरपंचायतचा लाखो रुपयांचा विकास शुल्क बुडवला याबाबत मोताळा नगर पंचायतचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी याबाबत बोरा खेडी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती की माझ्या बनावट स्वाक्षरीची एन ओ सी कंपनीने विविध ठिकाणी उपयोगात आणली आणि मोताळ नगर पंचायतचा जवळपास दहा लक्ष रुपयांचा विकास शुल्क बुडवला यावरून बोराखेडी पोलीस स्टेशनला संगणमतांनी बनावट कागदपत्रे तयार करून बनावट एन तयार करून नगरपंचायतची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाल्याने मोताळ नगर पंचायतच्या मोता नगराध्यक्ष नगर माधुरी देशमुख स्वीकृत नगरसेवक अमोल देशमुख तसेच आवक जावक लिपिक सुनील मिरकुटे आणि सन पॉवर इंडिया व्हेंचर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे डेव्हलपमेंट मॅनेजर महेश शहाणे आणि शांताराम लोखंडे यांच्यावर विविध कलमान्वय गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपीमध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे आरोपींमध्ये नगराध्यक्ष माधुरी देशमुख यांनी अकरा एप्रिल दोन हजार तेवीसला आलेल्या सर्वसाधारण सभेचा फायदा घेत नगरसेवकांना न सांगता वेळेवरच्या विषय भासून कंपनीला मोताळा नगर पंचायतची न हरकतबाबत ठराव दिला आहे म्हणूनच त्यांना देखील आरोपी करण्यात आला आहे नगरपंचायत मोताळा अंतर्गत एक सायकिल सायक्लिक कंपनी आणि एक ओटो कंपनी असा दोघांचा मिळून जो प्लॅन्ट आहे त्या प्लॅन्ट एन ओ सी ही बोगस घेत घेण्यात आलेली अशा काही तक्रारी काही सन्मान्य नगरसेवक आणि शहरातील पदाधिकाऱ्यांनी नगरपंचायतकडे माझ्याकडे केल्या होत्या आम्ही मागील सात ते आठ महिन्यापासून कंपनीकडे त्यांच्याकडे कोणते डॉक्युमेंट आहेत कोणत्या दस्ताच्या माध्यमातून त्यांनी ती प ओ सी मिळवली ते सादर करण्यासाठी वारंवार पाठपुरावा करत आहोत परंतु कंपनीने मागील सहा महिन्यामध्ये आम्हाला कोणताही डॉक्युमेंट दिला नाही परंतु त्यांनी जो मेल केला त्यामध्ये जे डॉक्युमेंट आम्हाला आढळून आले ते फेक माझी बनावट स्वाक्षरी वापरून फेक डॉक्युमेंट तयार करून ती एन ओ सी घेतलेली आहे त्यामुळे त्यावरून नगरपंचायतचा कोणताही आउटवर्ड नंबर नाही आमचे सही शिक्के खोटे सही शिक्के माझे वापरून कोणाची तरी सीओ म्हणून तिथे सही घेऊन त्यांनी ती एन ओ सीवरती कुठं जे ज्या कोणत्या अथॉरिटीला ती सबमिट करायची आहे तिथं पाठवलेली आहे त्यामुळे हे एकदम वीसचा गुन्हा हा कंपनीने केलेला आहे त्या अनुषंगाने आमचे एक संतोष इंगळे जे सभा अधीक्षक आहे आस्थापनेचे काम पाहतात का त्यांना प्राधिकृत करून नगरपंचायत मोताळामार्फत बोराखेडी पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही एफ आय आर दिलेला आहे मोताळ्यातील बहुचर्चित ओटू सोलर कंपनीच्या प्लॅन्टवर अखेर अठ्ठावीस दिवसानंतर गुन्हे दाखल झाले या प्रकरणी नगरपंचायत मोताळाचे कर्मचारी इंगळे नगरपंचायत मोताळाचे अधिकारी गणेश पांडे यांनी स्वतः फिर्यादी म्हणून तक्रार दाखल केलेली असताना त्यांना फिर्यादी न करता त्या ठिकाणी ए पी आय बालाजी शेंगे पल्लू यांनी तक्रार दाखल केली या मागचं गोड बांगल नाही मुख्यधिकाऱ्यांच्या पाहता मुख्याधिकारी पांडे यांच्या तक्रारीनुसार यांच्या फिर्यादीनुसार सदर गुन्हा दाखल होणे क्रमप्राप्त होते आणि असे असताना सदर नारकत ही बनावट आहे बनावट दस्तऐवजाहून तयार करण्यात आलेली आहे त्यामुळे एस डी ओ साहेबांनी दिलेली परवानगी सुद्धा चुकीची आहे कारण ज्या बेसवर एस डी ओ साहेबांनी परवानगी दिली ना हरकत प्रमाणपत्रच बनावट असल्यामुळे एस डी ओ शिंदेसाहेबांनी दिलेली परवानगीसुद्धा या ठिकाणी बेकायदेशीर ठरत आहे याकडे जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावे आणि संबंधित आरोपीवर नियमानुसार कारवाई करी आणि नियमानुसार फिर्यादीची नोंद त्यामध्ये घ्यावी ही विनंती